ते जे आहेत ते कंत्राटदार ब्लॅकलिस्टेड आहेत की नाही ह्याचं स्पष्टीकरण मुंबई महानगरपालिकेने द्यावं. दुसरं म्हणजे हे नऊ टक्के कॉन्ट्रॅक्ट जास्ती का दिलेलं आहे हे सांगावं. तिसरी गोष्ट म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट रद्द व्हावं आणि पूर्ण कॉन्ट्रॅक्ट रद्द व्हावं. भाजप जे करत आहे, आम्ही बोलल्यानंतर भाजप काहीतरी पत्र लिहितं, हे नाटक बंद करा भाजपला मी सांगतो. आणि ह्या मिंदे सरकारमधून पाठिंबा हिंमत असेल आणि खरं तुम्ही बोलत असाल तर काढून घ्या. नाही नाही काय ना की पाच वर्षानंतर पक्ष उठलेला आहे परत झोपून आणि निवडणुकीच्या काळात जागे होतात, दौरे चालतात, maharashtra पिंजून काढणार किंवा असं तसं. सुपारी पक्ष ते त्यांचं काम करतील, आम्ही आमच्या जनतेचं सेवेचं काम करतो. बरेच विषय होते म्हणजे वरळीचे, आमच्या मतदारसंघाचे, आमच्या वॉर्डचे अनेक जे विषय प्रलंबित होते, वॉर्ड लेवलला अनेक विषय सुटत असतात आणि काही काही विषय जिथे आयुक्त महोदयांची स्वतःची एक दखल घेणं गरजेचं असतं, त्यांची त्यांचं लक्ष त्याच्यात जाणं गरजेचं असतं, असे विषय आम्ही आज त्यांच्यासमोर मांडले. चांगले विषय त्यांच्यासमोर मांडले गेले आणि मला वाटतं त्यांनी योग्य ती कारवाई पुढे जे आदेश दिलेले आहेत त्याचं पालन होईल ही आम्हाला खात्री आहे. कालच मी कालच मी कोस्टल रोडच्या होर्डिंगबद्दल लिहिलेलं आहे आणि हेच सांगितलेलं आहे की कोस्टल रोडवर जेव्हा आम्ही कोस्टल रोडचं आम्ही स्वप्न बघितलं आणि पूर्ण काम करायचं सुरू केलं तेव्हा कुठेही होर्डिंग एक सुद्धा येणार नव्हतं. हे जे होर्डिंग जे आमच्या कानावर आले प्रस्तावित आहे ते साधारणपणे अमरसन्स गार्डन आणि हाजी अलीचा जो इंटरसेक्शन आहे तिथे असणार आहे. त्याला आम्ही विरोध दर्शवलेला आणि आम्ही सांगितले की स्थानिक लोकप्रतिनिधी एका ठिकाणी भाजपचे आहेत, एका ठिकाणी मी आहे, मग आमचे खासदार आहेत अरविंद सावंत साहेब, आम्हाला विचारण्यात यावं, तिकडचे स्थानिक जे एल एम्स आहेत, रहिवासी आहेत त्यांना विचारण्यात यावं आणि असं कुठचंही कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका असा प्रस्ताव येऊ नाही. दुसऱ्या गोष्टी म्हणजे जे इतर आमच्या वरळीतले विषय होते, मग एक स्मशानभूमीचा विषय आहे, डिलाय रोडचा विषय जो आम्ही अनेक दिवस घेत आहोत ते आता टेंडर प्रोसेसला आलेला आहे, जॉईंट सीपींकडे ते काम गेलेलं आहे. हे काही काही विषय जे होते ते आम्ही मांडलेले आहेत आणि आयुक्त महोदयांनी आम्हाला आश्वासित केलंय की साधारणपणे त्या विषयावर योग्य तो निर्णय मिळेल. एक महत्त्वाचं आहे, मी त्यांना विनंती केलेली आहे की आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपण पाहतोय की मागच्या वर्षीपासून रस्त्याचा जो घोटाळा झाला त्याचमुळे कुठेही मुंबईत रस्ते चांगले दिसत नाहीत, एक सुद्धा असा रस्ता दिसत नाही जिथे खड्डे नाही आहेत. खोदकाम सुरू आहे, खड्डे चालू आहेत, काही ना काहीतरी काम चालू आहे. तर मेट्रोला आदेश देऊन मेट्रोचे जे बॅरिकेड्स आहेत ते नीट करावेत, जिथे खड्डे आहेत ते लगेच बुजवून गणपती बाप्पाचा जो मार्ग असेल आगमनाचा आणि विसर्जनाचा तो नीट करावा. विसर्जनासाठी जे आर्टिफिशियल पॉन्ड गरजेचे आहेत ते नीट, आर्टिफिशियल तलाव जे कृत्रिम तलाव असतात ते प्रत्येक वॉर्डात कमीत कमी दोन असावे. या काही गोष्टींवर देखील आम्ही चर्चा केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी एस टी, इथे सुनील शिंदेजी आहेत, आशिष चेंबूरकरजी आहेत, दोघंही चेअरमन राहिलेत बी एस टीचे. आज जी गरज आहे बी एस टीला ती आर्थिक मदतीची गरज आहे, आर्थिक बॅकिंगची गरज आहे आणि ती मुंबई महानगरपालिकाच करू शकतं. बी एस टीचा ताफा हा कमी होत चाललेला आहे. सायनचा पूल तोडल्यानंतर मी दोन्ही बाजूला बी एस टीच्या फेरी मागितल्या होत्या पण गाड्याच नाही आहेत बी एस टीच्या. तर ह्या काही ज्या मुंबईच्या गोष्टी आहेत, वस्तुस्थिती आहे, त्याच्यावर उत्तर गरजेचं आहे.
दक्षिण मुंबई रस्ते काँक्रिटीकरणावर नऊ टक्के अधिक पैसे अ, कंत्राट देण्यात आलेला आहे. एकशे पन्नास.
कोटी रुपये बोनस कंत्राटदाराला दिले जातात.
ते जे आहेत ते कंत्राटदार ब्लॅकलिस्टेड आहेत की नाही ह्याचं स्पष्टीकरण मुंबई महानगरपालिकेने द्यावं. दुसरं म्हणजे हे नऊ टक्के कॉन्ट्रॅक्ट जास्ती का दिलेलं आहे हे सांगावं. तिसरी गोष्ट म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट रद्द व्हावं आणि पूर्ण कॉन्ट्रॅक्ट रद्द व्हावं, सिलेक्टिव्ह कॉन्ट्रॅक्ट नाही तर हे पूर्ण जे टेंडर आहे ते रद्द व्हावं. मुख्य गोष्ट हीच आहे की दोन महिन्यात आमचं सरकार आल्यानंतर ह्याच्यात सखोल चौकशी केली जाईल. कोणी कोणी कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत त्याच्यावर आम्ही कारवाई करू. पण भाजप जे करत आहे, आम्ही बोलल्यानंतर भाजप काहीतरी पत्र लिहितं, हे नाटक बंद करा भाजपला मी सांगतो. आणि ह्या मिंदे सरकारमधून पाठिंबा हिंमत असेल आणि खरं तुम्ही बोलत असाल तर काढून घ्या.
राजकीय प्रश्न आहे, मनसेने यावेळी दोन उमेदवार, एक तर शिरूरमध्ये उमेदवार दिले बाळा नांदगावकर आणि पंढरपूर. आगामी काळात वरळी किंवा मग इतर मुंबईच्या ठिकाणी दोनशे तीस असं ते म्हणतात.
नाही नाही काय ना की पाच वर्षानंतर पक्ष उठलेला आहे परत झोपून आणि निवडणुकीच्या काळात जागे होतात, दौरे चालतात, maharashtra पिंजून काढणार किंवा असं तसं. सुपारी पक्ष तर त्यांचं काम करतील, आम्ही आमच्या जनतेचं सेवेचं काम करतो. पाच वर्षात कोविडचा काळ असताना किंवा इतर काही मुंबईत चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का? म्हणून आम्ही ह्यांच्याकडे जास्ती लक्ष देत नाही. सुपारी पक्ष आहे तिथेच राहील.
तुमच्या विरोधात संदीप देशपांडे निवडणूक लढतील अशी चर्चा आहे, कारण त्यांनी तयारी.
मला वाटलं बायडन येत आहेत.
बांगलादेशमध्ये आरक्षणावरून राज वातावरण गंभीर होतं. आज शेख हसीनाच्या पंतप्रधान आहेत, त्यांनी त्यांचं निवासस्थान सोडलेलं आहे.
मला वाटतं त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. नुसतं स्थानिक विषय नाही तर आपल्यावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का, आपल्या देशावर काही परिणाम होऊ शकतो का? बांगलादेश तसं पाहिलं गेलं तर आपल्या एक बाजूचा शेजारचा देश आहे, इमर्जिंग इकॉनॉमी होती आणि नुसतं डोमेस्टिक नाही तर एक्सटर्नल अफेअर्समध्ये आपल्याला कुठे काही होऊ शकतं का हे तिकडे आपले परराष्ट्र मंत्री आपल्याला सांगतीलच.
अनिल देशमुख यांनी जे आरोप केले होते त्या आरोप आता परमबीर सिंग यांनी फेटाळलेले आहेत.
नहीं नहीं, प्रकाश आंबेडकर यांनी भूमिका बदललेली आहे. प्रकाश आंबेडकर
कोणत्या प्रकारच्या?
मला वाटतं ते सगळं आता आपण जनतेत आरोप प्रत्यारोप होतात, मी त्याच्यात जाणार नाही, कारण ज्या पातळीचं राजकारण आता व्हायला लागलेलं आहे भाजपकडून हे एकदम नीच आणि घाणेरडं राजकारण होत आहे. maharashtra ह्याला करारा जवाब देईल.
आदित्य, इलेक्शन कमीशन ने कहा है कि उन्होंने चुनाव के दौरान बदनाम करने की।
प्रकाश आंबेडकर यांनी भूमिका बदलली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणतायत की खरी shivsena खरी shivsena ही शिंदेची आहे आणि उद्धव ठाकरे गटाला जे मिळालेलं यश आहे, स्ट्राईक रेट जो आहे तो मुस्लिम मतामुळे जास्त आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणतायत.
एक मिनिट का मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. मला वाटतं जनतेने जे उत्तर द्यायचं होतं ते दिलेलं आहे लोक आपण लोकसभेत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान दिलेलं आहे त्यासाठी लढत आहोत. आणि जर तुम्ही मला विचारलं ही लढाई अजून सुरू आहे का, तर ही लढाई सुरुवात तशी पाहायला गेली तर maharashtraतूनच झाली. जी वज्रमूठ होती संविधान रक्षणाची सभा ज्या होत्या महाविकास आघाडीने सुरू केल्या होत्या दोन हजार बावीस साली, जेव्हा आमचं सरकार पाडलं गेलं गद्दारींनी, आणि जेव्हा गद्दारींनी पाडलं गेलं त्याच गद्दारांनी संविधानाला बाजूला ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून त्यांचं सरकार बसवलेलं आहे. आमची लढाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी आहे.